ओम गुरुभ्यो नमः. भावांनो, जोपर्यंत शत्रुत्व संपुष्टात येत नाही तोपर्यंत आम्ही शत्रूवर विजय मिळवलो असं होत नाही. मग शत्रुत्व संपुष्टात कधी येतोय म्हणजे एकतर चूक केलेला क्षमा मागावा आणि कष्ट अनुभवलेला जो असतो तो माफ करावा किंवा क्षमा करावा. पण वास्तवामध्ये तसे होत नाही भावांनो. का म्हणजे जो चूक केलेला असतो ना त्याच्यामध्ये मद असतंय, मद म्हणजे अहंकार असतंय. अहंकारामुळे तो क्षमा मागतच नाही. असल्या संदर्भात काय करायचं असतंय बघा भावांनो, तुम्ही ऐकला असेल शुंभ आणि निशुंभाचे नाव. शुंभ आणि निशुंभ हे दोन्ही असुर भाऊ होतंय. हे एवढे मोठे राक्षस होते की ह्या सृष्टीमध्ये त्यांच्यापेक्षा मोठे राक्षस अजूनही होऊन गेलं नाही, तेवढे मोठे राक्षस. त्यांनी त्यांच्या अहंकार भावनेने इंद्रसहित इंद्र, शंकर, विष्णू सगळ्यांना कष्ट देऊन स्वर्गापासून पळवून सोडवलेले असतंय. तेवढे शूर असतात ते, म्हणजे तेवढे क्रूरी असतात. तेव्हा काय होतंय बघा, सगळे देवदेवता मिळून जगन्मातेकडे जातात. जगन्मातेकडे जाऊन त्यांचे कष्ट सांगतात. तेव्हा जगन्माता म्हणतंय, मुलांनो तुम्ही काहीही काळजी करू नका, निश्चिंत राहा. शुंभ निशुंभ दोघेही ज्या भावनेमध्ये, ज्या अहंकाराने तुम्हाला त्रास दिलाय ना, त्याच भावनेमध्ये ते आता माझेकडेही येणार हे निश्चित. जेव्हा ते दोघे येईल ना तेव्हा त्यांनी तुम्हाला दिलेले जे आहे ते चक्रवाढ व्याजासहित मी त्यांना परत देईन, तुम्ही निश्चिंत राहा. पुढं सांगायचं काय, शुंभ निशुंभ आणि देवीमध्ये प्रचंड युद्ध होतंय. जगन्माता सांगितल्याप्रमाणे देवदेवतांना त्यांनी किती कष्ट दिले होते ना, त्या कष्टांना चक्रवाढ व्याजासहित परत देतय जगन्माता. कोणाला? शुंभ निशुंभांना. इथं काय समजून घ्यायचं आहे म्हणजे कोणीतरी आम्हाला त्रास दिलाय तर ते आमच्या कर्मानुसार आलंय म्हणून आपण शांत राहावं, उगीच त्याचं सूड घेण्याचा प्रयत्न करू नये. केलं तर काय होतंय ते आपण पुढच्या व्हिडिओमध्ये बघू. धन्यवाद.